गेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला आमचं ठरलंय, टीम तयार करून आमदार गोरे विरोधक एकत्र आलो. त्यावेळी सर्वांनी प्रभाकर देशमुखांच्या नावावर शिक्कामोर्तब केला. दुर्दैवाने त्यांना थोडक्यात पराभव स्वीकारावा लागला. यावेळी परिवर्तन अटळ असून दोन हजार चोवीसच्या विधानसभेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून इच्छुक असून ते योग्य निर्णय घेतील. गोंदवले गटाने दोन महिने माझ्यासोबत पूर्ण ताकदीने राहावे, पुढील संपूर्ण आयुष्य तुमच्यासाठी वेचेन, असे प्रतिपादन सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी गोंदवले बुद्रुक येथील गोंदवले जिल्हा परिषद गटाच्या आयोजित कार्यकर्ता परिवर्तन संवाद मेळाव्यात केले आहे.
एकत्र बसलो. अनिल देसाईंनी काय केलं? अनिल देसाईंनी या मतदारसंघामध्ये भावना जनतेची परिवर्तनाची आहे यासाठी सगळ्या नेत्यांना एकत्र करायचा प्रयत्न केला. तिकडे आदरणीय प्रभाकर घारगे साहेब असतील, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर साहेब असतील, जे नंदकुमार मोरे असतील आणि सुरेंद्र नंदकुमार मोरे आणि रणजित भैया देशमुख पिढ्यानपिढ्या एकमेकाच्या विरोधात लढत होते, त्या लोकांना सुद्धा अनिल देसाईंनी एकत्र बोलवायचं काम केलं. डॉक्टर येळगावकर आणि तिकडं सुरेंद्र गुंजे म्हणजे इतकं वैर होतं एकमेकांचं, तोंड बघत नव्हती. या माणसानं सुद्धा पाच वर्षापूर्वी आम्ही एकत्र राहण्याचं काम केलं. माझं आणि पोळ त्या कुटुंबाचं कधीच काही नव्हतं. फक्त वरच्या लेवलला काय असायचं तर पोळ त्या हे लक्ष्मण त्या प्रताप भाऊ भोसले यांच्या यांच्या पार्टीमध्ये असायचे आणि आमचं आमचे मामा सर्जेराव जगताप हे अवश्य महाराज या गटामध्ये असायचे आणि वरच्या रामभाऊ पार्ट्या होत्या त्या पार्ट्या गावगाड्यात खाली तसंच चालत होते. हे तर आमचं त्यांचं काय वागतं, काय खून केले काय आम्ही पोळ कुटुंबात आणि देशमुख काही नव्हतं. पण तरी सुद्धा ते गावगाड्यातलं राजकारण तसंच तसं पुढे चालायचं. पण मागच्या पाच वर्षापूर्वी बोलतात त्यांची दोन्ही मुलं आणि अनिल देसाई हे सगळी मंडळी एका दिलानं एका विचारानं करायचं काम जर कोणी केलं असेल तर त्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा अनिल देसाईचा वाटा होता. ही सगळी सोळा सतरा लोक एकत्र बसले आणि सगळ्या लोकांनी एका दिलानं एका विचारानं सांगितलं की बाबा हा पुढचा माणूस जर पाडायचा असेल, ताकदीने जर लखोन उमेदवार लढवायचा असेल तर आपल्याला अनिल देसाई लढवावं लागेल. आणि सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये नंतर आदरणीय प्रभाकर देशमुख साहेब पण आले आणि या सगळ्यांनी मिळून एकमुखी माझं नाव डिक्लेअर केलं. सातारच्या प्रति हॉटेलमध्ये आम्ही बसलो, मधुकर पाटील साहेब, आणि सगळ्यांनी एकमुखी माझं नाव घेतलं. सगळ्यांनी सांगितलं आदरणीय प्रभाकर देशमुख साहेबांनीच प्रेस घेतली आणि देशमुख साहेबांनी माझं नाव डिक्लेअर केलं. बंधू फॉर्म भरायच्या दिवशी म्हणजे की मला एक फॉर्म भरायचे, आपण सगळ्यांनी मिळून फॉर्म भरूया. फॉर्म भरला, पुढे काढायच्या वेळी मला असं झालं की म्हणजे आम्हाला एक शेवटची संधी द्या. आणि बांधवांनो विचार करा, एखाद्या तुमच्या कुठल्याही गावामध्ये ज्या ज्या गावातल्या आपण आहात, या गोंदावले गावात जर सांगायचं झालं चंदू काका, गोंदावले गावातल्या एखाद्याला जर तुम्ही सांगितलं की तुला ग्रामपंचायत सदस्य करतो, तुला सोसायटीचा सदस्य करतो, आणि त्याला जर फॉर्म काढा म्हणा, परत फॉर्म भरायला लावा आणि काढतो म्हणा, बघा काय होतंय, काय करतो तो बघा. अनिल देसाईंनी फॉर्म भरलेला सुद्धा काहीतरी झालं तर या तालुक्यात परिवर्तन झालं पाहिजे या एका भावनेतनं मी असेल, रणजित भैया देशमुख असेल, आम्ही सगळ्यांनी फॉर्म मागं काढून घेतले आणि एका दिलानं एका विचारानं काम केलं. पण दुर्दैवानं शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही मंडळी कमी पडलो. काय झालं ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काय कमी पडलं ते. आम्ही मंडळी म्हणजे आम्ही मंडळी कोण कमी पडलो नाही, एका दिलानं एका विचारानं आम्ही प्रचार केला. पण शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये इलेक्शन मॅनेजमेंट फसले आणि दुर्दैवानं आपला पराभव झाला आणि आपल्याला थोड्या मतामध्ये दोन तीन हजार मतामध्ये आपला पराभव झाला. त्यानंतर आम्ही थांबलो नाही, सातत्यानं पाच वर्ष लोकांच्या मध्ये काम करतोय. जिल्हा मध्यवर्ती बँकेत मला जिथं संधी मिळाली तिथं हजारो लोकांची जे संसार उभं करायचं काम केलं, हजारो लोकांना मदत करायचे काम केले, या माध्यमातून काम करतोय. आता बांधवांनो आपण बघताय साधारण या इलेक्शनच्या निमित्तानं आम्ही लोकांच्या मध्ये फिरतोय. सगळ्या लोकांची भावना आहे की आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून आपण तुतारी मागून इलेक्शन लढलं पाहिजे, हीच लोकांची भावना आहे. आणि मी पण पवार साहेबांची तुतारी मागण्यासाठी पवार साहेबांना भेटलोय, आपल्यालाही सगळ्यांना विचारतोय पवार साहेबांकडे तुतारी मागायची ना? आदरणीय पवार साहेबांकडे तुतारी मागायचं काम मी केलेलं आहे. पवार साहेबांना मी भेटून या मतदारसंघाचा सगळा राजू जरा शांत, राजू आमच्या गावचा नातू आहे, त्यामुळे जरा त्याचा जास्त आवाज वाढतो. आदरणीय पवार साहेबांना भेटून मी सगळा आढावा दिलाय. पवार साहेबांना मी सांगितलंय की साहेब, या मतदारसंघाचा इतिहास भूगोल तुम्हाला सगळं माहिती आहे. आम्हा मंडळींना हे इलेक्शन लढताना माणसं आमच्या मागे कमी नाही. या मतदारसंघात आता सुद्धा आपण बघतोय आदरणीय धैर्यशील भाईंच्या बाबतीमध्ये तुम्ही मगाशी महेंद्र भाईंनी सांगितलं, सगळ्यात टोकाची भूमिका फलटणच्या सभेमध्ये अनिल देसाईने घेतली. आदरणीय रामराजे साहेबांना तोंडावरती सांगितलं, रामराजे साहेब तुम्हाला रामासारखं वागावं लागेल, तुम्हाला राजाची भूमिका घ्यायला लागेल आणि न्याय द्यायला लागेल. तुम्ही एकदा ठरवलंय त्याला पाडतो म्हणलाय तर खासदाराला पाडावं लागेल. आमच्या मानच्या राक्षसाचा जीव तुमच्या या फलटणच्या पोपटामध्ये आहे आणि पोपट एकदा मेला की तिथला राक्षस मेल्याशिवाय राहत नाही. ही भूमिका ठामपणे मांडली आणि आपण सगळ्यांनी बघितलं असेल, रामराजेच्या तोंडावर दुसरा या जिल्ह्यातला कोण बोलू शकत नाही. माझ्यावर त्यांचा अधिकार आहे आणि त्यांच्यावर सुद्धा वडीलकीच्या नात्यानं माझा अधिकार आहे, म्हणून मी अधिकाराने बोललो आणि त्यांनी सुद्धा त्या ताकदीने काम केलं आणि सगळं काही परिवर्तन घडलं. तो काका, फक्त मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. हे इलेक्शन अत्यंत ताकदीनं लढायची भूमिका आपण घेतली आणि एकदा देसाई कुटुंब इलेक्शनला ताकदीने उतरलं की काही काळजी करू नका. माझ्या आयुष्यात मी एकच इलेक्शन हरलोय चंद्रपूर, ते पण फक्त चौदा सालातलं, नाहीतर कॉलेज जीवनापासून मी इलेक्शन मध्ये हरलो नाही, पण चौदा सालात इलेक्शन हरलो. त्याचं कारण आहे त्यावेळी सुद्धा काय व्हायचं चंदू काका, लय माणसांची गर्दी असायची, जिथं जाईल तिथं एवढी गर्दी, पण मला त्यावेळी कळत नव्हतं. आता बघा, आता गाव आहे मी नावं घेत, फक्त गोंदावले गटातलीच माणसं इथे आहेत. मी जर ठरवलं असतं मागच्यासारखं, मागच्यासारखं काय व्हायचं, कुकडवाड गटातल्या पंचवीस गाड्या, त्यावेळी मार्डी गटातल्या पंचवीस गाड्या, अशा सभा घ्यायच्या. आता मी गटवाईज दौरा घेतोय आणि मी बघतोय मला गर्दी नको आहे. खऱ्या अर्थानं माझ्यासाठी येणारा बंडू कोण आहे तो कार्यकर्ता मी तपासायचं काम चाललंय माझं. मी बघतोय दोरगेवाडीचा कोण आहे, माझ्या कुठल्या गावचा कोण आलाय, दिवडाचा कोण आहे, तिडवागवाडीचा कोण आहे, नक्की मी फक्त तपासतोय. माझे भास्कर गबरे नक्की आता लई दिवसांनी माझा मित्र परत कराडा इथं परत आलाय, हे मी तपासायसाठी इलेक्शन करतोय. नरवण्यातलं कोण आहे. आणि यात आज आजचा मेळावा हा गर्दीचा मेळावा नाही, आजचा मेळावा हा दर्दीचा मेळावा आहे, खऱ्या खऱ्या कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. आणि हीच अवस्था बांधवांनो, हीच अवस्था खटाव तालुक्यातल्या वडीपासून ते माण तालुक्यातल्या पळसावड्यापर्यंत आहे. कुठल्या पण गावात जाऊ द्या, लोकांची हीच भावना आहे, प्रत्येक माणसाची भावना आहे की यावेळी परिवर्तन करायचं आहे आणि परिवर्तनामध्ये अनिल देसाईच्या मागे आपण ताकदीनं राहायचं आहे. ज्या ज्यावेळी तुम्ही माझ्या मागे ताकदीनं राहायची भूमिका घेतली त्या त्यावेळी परिवर्तन झालंय हे गोंदावले गटाने एकदा दाखवून दिलेलं आहे. मी या निमित्तानं आपल्या नम्रपूर्वक सांगणार आहे, आपल्या सगळ्यांच्या समोर काही आव्हान करणार आहे. मला माहिती आहे इलेक्शनच्या बाबतीमध्ये काही गोष्टी आपल्याकडे आज मी मागायला तुम्हाला बोलवलंय. आज तुमच्याशी काय संवाद साधायचा आहे तर मला तुम्हाला खऱ्या अर्थानं काही मागायचं आहे. मी एवढंच सांगतोय, येणाऱ्या इलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त दोन महिने दोन महिने गोंदावले गटातल्या लोकांनी माझ्यासाठी प्रामाणिकपणे द्या. मी पुढचं सगळं आयुष्य माझं तुमच्यासाठी प्रामाणिकपणे देईन. आता सुद्धा तुम्हाला माहित आहे, सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत गोंदावले गटातला कुठल्याही गावातला कुठलाही माणूस मला फोन करतो, करता की नाही? आई यातला कोण एखादा असा आहे की अनिल देसाईने फोन केल्यावर ते नीट बोलला नाही, फोन घेतला नाही, आपलं काम केलं आहे का कोण एखादा असला? खरं सांगा, मला अजिबात वाईट वाटणार नाही. सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा पर्यंत मी फोन करत असतो. ज्या ज्यावेळी तुमचा फोन येतो त्या त्यावेळी मला नुसता मिस कॉल येऊ द्या, म्हणजे मिस कॉलवरती उत्तर देणारा एकमेव कार्यकर्ता या तालुक्यात कोण असेल तर तो अनिल देसाई आहे. एखाद्याचा फक्त मिस कॉल आला की त्याला झोपेपर्यंत संध्याकाळी माझा उलटा फोन येतो, येतो का नाही? येतं ना? कारण सगळ्यांना माहिती आहे संध्याकाळी बारा पर्यंत झोपायच्या आधी अनिल देसाई उलटा फोन करतात. त्यामुळे मी आज आपल्याकडे काय मागतोय, फक्त दोन महिने प्रामाणिकपणे माझ्यासाठी वेळ द्या. ज्या ज्यावेळी इथं पुढं अनिल देसाई फोन येतो की नाही काय बघू नका. ज्यावेळी तुम्हाला व्हॉट्सअपला कळेल, एखादा गावात मेसेज येईल, गावातला एखादा आमचा महात्माजी नानासारखा एखादा कार्यकर्ता जर परिस्थित बोलेल की अनिल भाऊची उद्या धवडी सभा आहे, त्यावेळी गाड्या काढा, ताकदीने सभेला या. आजपासून लक्षात ठेवा, माझ्यासाठी एक नया पैसा एक नया पैसा सुद्धा तुम्ही कोणी खर्च करू नका, एक दिमडी सुद्धा कोणी खर्च करायची नाही. फक्त माझ्यासाठी प्रामाणिकपणे वेळ द्यायचा, मनापासून पळायचं. गावात जे जे काही लागते तेवढं फक्त मला सांगायचं, मी नाही भेटलो तर माझ्या पुतण्याला सांगायचं. महेंद्रभाई येत म्हणून तर घेऊन आलो तुम्हाला दाखवायला, माझ्या पुतण्याला सांगायचं. काय झाले, आम्ही जरा चंदू काका आमचे स्वभाव कसे आहेत, आम्ही तिघं पण भाऊ, आमचे स्वभाव असे की एखाद्याने एका कानाखाली दिली तर आम्ही म्हणणार चल बाबा दुसऱ्या महात्मा गांधी विचाराचे आहे, नाहीतर चार शिव्या दिल्या ना गोंधळ्यात, रस्त्यावर मी थांबलो समजा गोंधळ्यात आणि हॉटेलमध्ये दोन कुणी शिव्या दिल्या तर आम्ही म्हणणार जाऊ दे, दिले तर दिले, मरू दे रामभाऊ, काय बोलायचे बोलू दे, आपण आपलं खाली मन घालायचे निघून जायचे, ह्या स्वभावाचे आम्ही आहे. पण आमची पुढची पिढी त्या स्वभावाची नाही. ती कोण आलं म्हणलं की त्याला उलटा करून कारण म्हणणार, नुसतं कारण म्हणणार नाही. त्यातली आमची पुढची पिढी आहे. त्यामुळे ही इलेक्शन लढताना काय काळजी करू नका, जसं पुढचं येईल तसं इलेक्शन होईल. मला माहिती आहे कार्यकर्त्याच्या पुढच्या हातात बंदूक आहे आणि कार्यकर्त्याच्या हातात काठी देऊन इलेक्शन होईल का? नाही होणार. त्यामुळे अनिल देसाई इलेक्शन लढताना पुढचा बंदूक घेऊन आला की मशीन गन घेऊन येणार, काय काळजी करू नका.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.